मागच्या वेळेस आपण चांगल्या पचनासाठी वज्रासन बघितलं होतं, राईट? बऱ्याच लोकांना आठवत असेल. असं जेवल्यानंतर असं दहा मिनिटं बसलं की चांगलं पचन होतं. आता आपण त्याच्या पुढचं आसन बघणार आहोत. त्याला काय बोलतात? शिशु आसन, ओके, किंवा बाल आसन, म्हणजे लहान मुलाचं आसन, लहान मूल जसं बसतं तसं. ओके, बघा सेम वज्रासन सारखीच पोझिशन घ्यायची आपल्याला पायाची, त्याच्यावर असं बसायचंय, असे हात समोर ठेवायचे आणि त्याच्यानंतर आपलं कपाळ, डोकं जमिनीवर टेकवायचंय. असं असं आठ वेळा श्वास घ्यायचा किंवा दहा वेळा किंवा तीस सेकंद करा. ओके, आता याचा फायदा काय आहे बघा. ज्यांना हाय बीपीचा त्रास आहे त्यांनी लक्ष द्या, त्यांनी हे रोज करा. जेवढं जास्त वेळ करणार तेवढा तुमचा बीपी कंट्रोलमध्ये येणार. याने काय होतं, आपली मज्जा संस्था आहे ना, मज्जा संस्था ती रिलॅक्स होते, थोडंसं स्ट्रेच होतात आणि ती रिलॅक्स होते. सगळ्यात महत्वाचा फायदा, ज्यांना जास्त दम लागतो ना, अचानक भरपूर दम लागला, हाफ लागली, त्यांनी जर हे आसन केलं ना, तुम्हाला सांगतो बघा, माझ्याकडे आता ऍपलचं वॉच आहे, ते पण सांगतं मला, तुमचा हार्ट रेट जरी एकशे वीस एकशे पन्नास जरी असेल आणि तुम्ही जर हे आसन केलं तर पटकन हाफ होऊन जातो हार्ट रेट. म्हणजे हार्ट रेट जर कमी करायचा असेल, बीपी जर कमी करायचा असेल तर हे जे आसन आहे शिशु आसन भरपूर महत्वाचं आहे बघा. ओके, बघा प्रयत्न करा रोज आसन करणार. ज्यांना बीपी आहे त्यांनी तर कराच हे. ओके, आणि ज्यांचा हार्ट रेट, त्यांना वाटलं भरपूर हार्ट रेट वाढलाय आता किंवा आता प्रॉब्लेम होऊ शकतात, तर हे आसन करा, लगेच कंट्रोलमध्ये येईल बघा तुमचा हार्ट रेट. ओके, धन्यवाद.